बघा ताईनू, सकाळ सकाळ माळवं इकायला आलंय. माळवं घ्यायला लागले मी. दारातच आलेले आहेत सगळ्या भाज्या. वांगी आणले ती, मिरच्या आणल्या त्या, सगळं घ्यायला लागले मी. गवारी आणले त्या, देशी गवारी. हो का, किती छान गवारी आहे देशी. आणि वांगी मी एवढी घेतले ती. कोबीज आणले त्या ताईने इकायला. बघा किती छान असा कोबीज आहे शेतातला, एकदम आपल्या प्युअर शेतातला आणले त्यांनी. हो का? तर आम्ही भाजी घ्यायला आलोय. मी नक्की करून बी दाखवेन तुम्हाला.
ನಿಗ್ರ ನಿನಗೆ ನಿಗ್ರಲ್ಲ.
ನಿಮ್ಗೆ ಏನ್ ಆಗಂಗಿಲ್ರಿ, ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಬೀಳ್ತೈತಿ ಮತ್ತೆ.
ನಿನಗೆ ಏನೋ ಹಾಕಿದ್ರು. 30, 60, ಒಂದು ಐತಿ ಮಿರ್ಚಿ.
ಮಿರ್ಚಿ.
ಐತಿ ಖಾರ.
ಟೊಮ್ಯಾಟೊ ಬ್ಯಾಡ್ರಿ, ಅದಾವ್ರಿ ಟೊಮ್ಯಾಟೊ.
ಇವು ಒತ್ತನಿಗೆ ಕಸತ್ರ ಇವು ಇವತ್ತು 60 ಅದಾವಲ್ಲ, 60, ಇದು 50 ಅಂದ್ರೆ ಒಂದು
ಅದ್ರಾಗ ಹಾಕಿ ತೂಕ.
ವಾಲೆ ಅಂದ್ರೆ ಅವರು 100, 110, 110. ಇವು ಒತ್ತಂಗಿ ಬೇಕಾ?
ಹಾಂ.
ಏ ದೌಡ್ ದೌಡ್ ಅದಾವ ಮತ್ತೆ ಸುಮ್ಮನೆ ನಾಸ ಆತಾವು.
गवारीची भाजी तर आज मी नाही बनवणार आहोत ही गवारीची भाजी, माझी जाऊबाई बनवणार आहोत. तर त्यांच्या संग आज बनवूया आपण गवारीची भाजी सगळेजण मिळून. चला बघूया कशी बनवायची. नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गवारीची भाजी. तर गवारीची भाजी बनवायला माझे आज जाऊबाई आलेले आहेत. तर बघू शकताय, तुम्हाला जाऊबाईंना मी भेटवते मी. हे आहेत माझ्या बारक्या जाऊबाई. तर आज माझ्या जाऊबाईच तुम्हाला दाखवणार आहेत गवारीची भाजी कशी करायची. तर गवारी पहिले नीट करून घेतलेली आहे आम्ही. आपली गवारी घेतली होती, देशी गवारी घेतली होती एकदम. आणि मोडून त्याला नीट करून स्वच्छ धुवून भाजून घेऊया आता पहिल्यांदा आपण. तर आज जाऊबाई बनवायला लागलेत बघा मस्त अशी गवारी. तुम्हाला एकदम गावरान पद्धतीने दाखवणार आहेत. खूप छान स्वयंपाक करतात आमच्या जाऊबाई बी. तर तुम्हाला जाऊबाई एक नाव बी घेऊन दाखवते. घे ना या.
आणि जाऊबाई नाव घेतील ऐका तुम्ही. बघा गवारी बी छान असे जाऊबाईंनी भाजून घेतलेले आहेत. जाऊबाई जरा स्पष्ट नवीन आले तर कॅमेऱ्यावर, त्या पाय लाजायला आले त्या बोलायला. असं छान भाजून घ्यायची बघा गवारी. गवारी जेवढी छान भाजेल तेवढी छान भाजी होणार आपली.
चांदीच्या परातात गुलाबीचा हलवा, ज्ञानेश्वर नाव घेताना बँड बाजा बोलवा.
आणि नाव कसं घेतलं नक्की सांगा कमेंट करून, आणि तुम्हाला आवडलं का ते बी सांगा नाव. तर चला आता आपली गवारी छान अशी भाजलेली आहे, काढून घेऊया एका प्लेटात. काढून घेतले ते. आता जाऊबाई तेल वतायला लागले त्या. किती तेल वतायचं?
2 चम्मच.
2 चम्मच म्हणाले त्या तेल ओतलंय. चांगलं तापू द्या. चांगलं तापलं का टाकूया आपण. आता अंदाजने टाकायला त्या जाऊबाई 1 चमचा बरं. चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया जिरा. कापून घेतलाय बारीक असा एक कांदा कापून घेतलाय ते बी टाकूया. लसूण चेचून घेतलाय ते बी टाकूया. आणि छान दोन्ही भाजून घेऊया. ही भाजी भाऊजींना आवडते का खायला?
हम्म.
आवडते?
हा.
तर भाऊजींच्या पसंतीची ही भाजी बनवायला लागली आता आमच्या जाऊबाई. आता बघा कांदा छान भाजलाय, त्याच्यात टमाटो बी टाकून घेतले. टमाटो बी छान असं भाजून घेऊया. दोन्ही बी भाजून घ्या, तवा भाजीला आपल्या चव येणार. शेंगदाणा बघा मी भाजून घेतलं होतं, छान असं भाजून घेतले ते आमचं घरचंच शेंगदाणा आहे ते हे भाजून घेतले. आता मिक्सरला लावून घेऊया आपण बारीक. बघा छान भाजले, मस्त आहे ना, भाजलेलं आहे. आता त्याच्यात टाकूया आपण हळद. किती टाकायची हळद?
1 चम्मच हळद.
हा 1 चम्मच सांगायला त्या जाऊबाई हळद टाकायची. असं करूया. बाई खूप छान स्वयंपाक करते त्या, भाऊजींना लय आवडते, मस्त स्वयंपाक करते त्या आमच्या जाऊबाई.
2 चम्मच. 2 चम्मच चटणी.
2 चमचा बघा चटणी टाकलेली आहे, फवं कायाचे चमच घेतला होता, ती बी छान असं भाजून घेऊया आपण.
बघा आता ह्याच्यात टाकूया गवारी, हा ना. गवारी बी आपली छान भाजले बघा. मिक्स करूया भाजीला. कूट करून घेतलाय बघा, ते बी टाकूया. 3 चम्मच टाकले ते. मीठ टाकूया. तर 1 चमचा मीठ टाकले बघा. मिक्स करून घेऊया भाजीला. असे मिक्स करून घेतले त्या जाऊबाईने. आता त्याच्यात वतूया म्हणते त्या पाणी थोडंसं, तर पाणी वतते त्या. थोडंसं पाणी वतले बघा, अर्ध ग्लास बरं. आता छान असं मिक्स करूया.
ही आता झाकून शिजवायचं. ही 5 मिनिटं शिजायला पाहिजे.
आता तुम्ही विचारणार नाव काय आहे जाऊबाईंचं, तर जाऊबाई सांगतील नाव काय आहे त्यांचं. सांगा.
माझं नाव आहे वाणीश्री.
वाणीश्री. अण्णा बी प्यारसे त्यांना वाणीश्रीच म्हणते ते आमचं धीर. आता 5 मिनिटं झाले, शिजलेली आहे भाजी, काढून घेऊया. शिजले म्हणाल त्या जाऊबाई, हलवून घेऊया. बघा किती छान शिजले गवारी. आता ही गवारी कशा कशा बरोबर चांगली वाटते खायला?
भाजी भाकरी बरोबर छान छान वाटते खायला.
भाकरी बरोबर का? चपाती बरोबर?
चपाती बरोबर छान वाटते.
आणि डब्याला कशी वाटेल दिलं तर मुलांना?
छान आहे.
आणि एकदम देशी गवारी आहे, मस्त बनलेली आहे बघा भाजी, किती छान छान बी शिजलेली आहे. तुम्हाला दाखवते हाताने बी. बघा किती छान शिजले भाजी, मस्त झालेली आहे. नक्की तुम्ही बी करून बघा. आणि आजचा आमच्या दोघींचे व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. तर उद्या संध्याकाळी 6 वाजता भेटूया. तोपर्यंत बाय.